नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही सध्या चर्चेत राहणारी मालिका आहे. यातील जयंत जान्हवी या पात्रामुळे ही मालिका सतत ट्रोल होत असते. त्यातच आता मालिकेत सिद्धूचं भावनावर असलेलं प्रेम उघड झालं आहे आणि आता त्यांचं लग्नही होणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच रिलीज करण्यात आला. मालिकेत सिद्धूने भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचं उघड झालं. त्यातच त्याने तिच्यावरील प्रेमही कबूल केलं. तर आता लवकर त्या दोघांचं लग्न होणार आहे. मालिकेतील लग्न सोहळ्याची घोषणा नुकतीच करण्यात आली. तेवीस जूनपासून भावना आणि सिद्धूच्या लग्न सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तेवीस जूनला मेहंदी, चोवीस आणि पंचवीस जून हळद, सव्वीस ते तीस जून लग्न सोहळा पार पडणार आहे. पण या लग्न सोहळ्यात अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पण प्रोमो पाहून प्रेक्षकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. जेवणाचा मेनू ठेवा मग नक्की येऊ. जेवण असेल तरच येतो, नसता एवढ्या लांबून यायचं आणि उपाशी परत जायचं. हा लग्न सोहळा चांगला आठ दिवसाचा ठेवा आणि या आठ दिवसात नेहमीप्रमाणे अडीअडचणी चांगल्या मीठ मसाला घुसळून दाखवा. त्याशिवाय कलाकारांचं आणि झीवाल्यांचं मन कसं भरणार? दाखवा दाखवा आठ दिवस लग्न सोहळा, लग्न लावा आणि मालिका बंद करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवरती दिल्या आहेत.